नमस्कार. UNION BUDGET 1 फेब्रुवारीला असतं आणि यावेळी शनिवारी आलेलं आहे बजेट, त्यामुळे शनिवारी पूर्ण दिवस नॉर्मल मार्केट चालू असणार आहे. तर बऱ्याच लोकांच्या डोक्यात कन्फ्युजन आहे की बजेट आहे तर काय करायचं किंवा कसं करू मी, काय स्ट्रॅटेजी किंवा काय. तर सगळ्यात पहिली गोष्ट क्लिअर करतो की बजेट हा ठीक आहे, खूप मोठा इव्हेंट आहे, नाही असं नाही आहे, फंडामेंटली खूप मोठा इव्हेंट आहे, UNION BUDGET आहे, पण ह्या बजेट दिवसापुरत्याच काही मुवमेंट असतात असा आजपर्यंतचा अभ्यास आहे. त्यामुळे बजेटला अगदी एवढं कॉशियसली म्हणजे एका दिवस ट्रेडिंग नाही ना, असं मला म्हणायचं आहे. 1 तारखेला बजेट आहे तर तो एका दिवस आपला नाही आहे. तुम्ही हिस्ट्री काढून बघा, बजेटच्या दिवशी मार्केटमध्ये ups and downs but obviously असणारच, असतातच, पण त्यानंतर मार्केट स्टेबल झालेले आहे आणि होणारच स्टेबल. त्यामुळे एका पहिली गोष्ट हे मी क्लिअर करतो की असं एकदम डोक्यावर घेण्याची गरज नाही आहे. हां, अर्थात तुमचा रिस्क ॲपेटाईट, रिस्क किती तुम्ही मेंटेन करू शकता, रिस्क किती तुम्ही घेऊ शकता, याचा अभ्यास करून तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकता, काही विषय नाही आहे. शुक्रवारी म्हणा, शनिवारसाठी किंवा काय. आता मार्केटमध्ये काय हालचाल आहे किंवा मार्केट काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे, आपण ते बघूयात ahead of UNION BUDGET 2025. तर माझा मी स्क्रीन शेअर करतो इथं. तर समोर चार्ट आहे bank nifty चा, चार्ट पोझिशनल आहे, H4 आहे. जर नीट बघितलं गेला साधारण एक महिना, हे बघा हा चार्ट मी छोटा केलेला आहे. तर आपल्याला इथं सेल जनरेट कधी झाला होता आपल्या WealthBoost Magic Auto Indicator version 2मध्ये, तारीख तुम्ही बघू शकताय, किंवा मी डायरेक्ट इथं काय करतो, तुम्हाला सोपं पडावं म्हणून डेटा विंडो ओपन करतो, राईट? येस, तर इथं हा सेल आपला आलेला आहे. तुम्ही लेफ्टला तारीख बघू शकता, 20 डिसेंबर 2024 रोजी आपला सेल निघाला होता. म्हणजे तेव्हापासून मार्केट खाली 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 तुम्ही इथं बघताय, म्हणजे किती खाली आलं तर ते पण आपण बघूया. तिथं ओपन प्राईस तुम्ही जर बघू शकत असाल तर 51,660 आहे. आपण इथं कॅल्सी ओपन करूयात, 51,660. तर इथून मार्केट खाली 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 आलेलं आहे आणि खालीच आहे. इथं हा बॉटम दिलेला आहे, राईट? तो बॉटम दिलेला आहे 27 जानेवारीला, म्हणजे कालच, काल बॉटम दिलेला आहे. तर किती बॉटम दिलेला आहे तो, त्याचा आपण लो बघूयात तर 47921, 47921, म्हणजे जवळपास 3700 पॉईंटचं करेक्शन आपल्याला साधारणपणे एक महिन्यामध्ये मिळालेलं आहे. कंटिन्युअस बऱ्याचशा त्यात गोष्टी होत्या, USA election वगैरे, अजूनही खूप साऱ्या गोष्टी होत्या, खाली खाली खाली, आणि अर्थात मार्केट तेवढं वाढलं पण होतं, खूप मार्केट वाढलं पण होतं. तर हा फॉल आपल्याला अपेक्षित होता, खाली आलेले मार्केट. पण गंमत त्यानंतर आहे. गंमत काय झालेली आहे की काल 27 तारीख, 27 तारखेनंतर मार्केट, आजचं मार्केट जर बघितलं तर गॅपअप ओपन झालेलं आहे आज 28 तारखेचं, आणि खूप एक चांगली गुड कॅन्डल, आपण ज्याला म्हणतो ना गुड कॅन्डल, ही दिलेली आहे बघा इथं. म्हणजे याचा जर प्रिव्हियस कॅन्डलचा जर आपण क्लोज बघितला तर तो आहे 48,247, 48,250 पकडून हिशोबाला. तर तिथून ही जी गुड कॅन्डल दिलेली आहे त्याचा टॉप जर बघितला तर 49,173. म्हणजे याचा अर्थ काय झाला आपण प्रॅक्टिकली बघूया. ठीक आहे, याचा क्लोज किती आहे 48,247, राईट? 247 मायनस ही जी गुड कॅन्डल आहे त्याचा आपण हाय जर बघितला तर 49,173, 926, 1000 पॉईंट जवळजवळ direct gap up market open झालेलं आहे bank nifty. तर हा साईन असू शकतो का ओव्हर सोल्ड मार्केटचा, असा आपण इथं थोडं जरा डिस्कस करतोय. कारण खूप खाली आलं मार्केट, 3-4 हजार पॉईंट मार्केट खाली आल्यानंतर 1000 पॉईंट मार्केट बाउन्स बॅक करणं नॅचरली, पण हे कुठपर्यंत टिकतंय हे बघणं आपल्यासाठी ठरणार आहे महत्त्वाचं, कारण 2 दिवसांनी बजेट पण आहे. आणि nifty पण बघूयात आपण. nifty पण सेम आहे, nifty ने मुवमेंट सेम दिलेली आहे. तुम्ही तर बघताय nifty इथं सेल दिलेला आहे, जवळजवळ त्याच दिवशी सेल दिलेला आहे आपल्या खाली आले मार्केट आणि इथंही गुड कॅन्डल मारलेली आहे, जवळपास 200 ते 400 पॉईंटची कॅन्डल मारलेली आहे. तर हा कर्व जो आहे, हा कर्व इथून खाली येऊन हा जो कर्व आहे हा कदाचित just maybe or just maybe oversold level touch केलेली आहे मार्केट वरच्या बाजूने थोडंसं चाललेलं दिसत आहे. आता गेला एक महिना विचार केला तर मार्केट खूप खाली आलेले आहे, त्यात बजेट पण आहे. तर हे बघणं महत्त्वाचं ठरेल की आता होणार काय आहे. तर 4-5 सेक्टर इम्पॉर्टंट आहेत असतात, ते तुम्ही फोकस तुम्ही करू शकता बजेटच्या दिवशी. ऑटोमोबाईल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पॉवर सेक्टर आहे, फार्मास्युटिकल आहे, IT आहे. ह्या सेक्टर्सकडं जरा जास्त चांगल्या पद्धतीने तुम्ही लक्ष देऊ शकता. आणि अर्थात तुमची रिस्क मेंटेन ठेवून रिस्क किती तुम्ही घेऊ शकता मॅक्झिमम, अशा गोष्टी तुम्ही ओव्हरनाईट ट्रेडसुद्धा तुम्ही घेऊ शकता तुमची तयारी असेल तर. मी हे कुठल्याही प्रकारचं रेकमेंडेशन देत नाही आहे, फक्त माझा स्टडी मी तुम्हाला प्रेझेंट केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मला आणि सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग. आपण भेटत राहू. Thank you, धन्यवाद.